नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत, सुमन इथे विचारात पडलेली असते की नागराजने झोपेतनं उठलं उठलं माझ्याकडे न बघताच माझं मंगळसूत्र कुठे आहे असं कसं विचारलं. याचा अर्थ ती माणसं त्यांनीच तर पाठवली नव्हती माझ्या मागे माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र चोरायला आणि मला घाबरवायला. असा विचार करत असताना तिथे प्रतिमा त्या किचनमध्ये येते आणि मला सुंठ देते का असं म्हणत सुमनला काम सांगते. सुमन तिच्यासमोर येते आणि तिच्या गळ्यात मंगळसूत्र नाही ही गोष्ट तिच्या लक्षात लगेच येते. अगं तुझं मंगळसूत्र कुठे गेलं? तर ती म्हणते बाजारात पडलं. तर ती म्हणते मला सांगायचं ना, आपण नाही तर पोलिसांना कंप्लीट करू. ती लगेच नाही नाही नको नको म्हणू लागते. तिथे सायलीला डाऊट येऊ लागतो. सायली म्हणते का नको? मग ती सांगू लागते खरं तर माझ्या मागे गुंड लागली, त्यांनी माझे मंगळसूत्र माझ्या गळ्यातलं खेचलं, बांगड्याही मागत होते पण मी तिथून पळ काढला. तू अशा ठिकाणी गेलीसच कशी म्हणून रविराज प्रश्न विचारू लागतो. त्यावेळेला ती पोलिसात जायला नकार देते, कारण तिने नागराजचा पाठलाग करत शहराच्या बाहेर एकदम निवांत ठिकाणी ती अशा ठिकाणी जिथे कोणीही माणूस राहत नाही अशा ठिकाणी गेली होती. त्याच ठिकाणी तिथे ही घटना घडली आणि आता मंगळसूत्र कसं चोरीला गेलं नागराजला जर कळलं तर नागराज सावधान होईल. आता इथे रविराज चिडतो, तुला काय गरज होती? तर सुमन सांगू लागते की मला सायलीने सांगितलं होतं लक्ष ठेव, पण मी बाहेर तिला न सांगताच गेले, बाहेर जायला नको होतं असंही ती सांगू लागते. आणि इथून पुढे सायलीही म्हणते काकू लक्ष ठेवायचं पण फक्त घरातले घरात, बाहेर एवढा रिस्क घेऊन त्यांच्या मागे जायची काहीही गरज नाही. मग तुम्ही मला वचन द्या इथून पुढे तुम्ही कधीही त्यांच्या मागे मागे जाणार नाही असं सगळेजण ते तिच्याशी बोलत असतात. आणि मग तीही या गोष्टीला होकार देते, कारण तिला माहिती आहे तिचा नवरा काहीतरी चुकीचं करतोय, पण आता आपल्याला घरातूनच लक्ष ठेवावं लागेल, बाहेर जाणं म्हणजे जीवाला धोका निर्माण होऊ शकतो असंही तिने सगळ्यांना सांगितले. आता सायली म्हणते तुम्ही इथून पुढे एकटीने कुठेही जायचं नाही. अस्मिताला घेऊन कल्पना ही बाजारात गेलेली असते शॉपिंग करण्यासाठी. लहान बाळाची तिने खूप सारे कपडे खरेदी केलेले असते. तिला खूप आनंद होत असतो आणि तिच्यातला हा बदल पाहून कल्पनाही म्हणत असते तू पहिल्यांदाच स्वतःसाठी काही न घेता फक्त बाळासाठी घेतले, तुझ्यात किती बदल झाला आहे गं. मग ती म्हणू लागते खरं तर ही शॉपिंग आम्ही दोघांनी मिळून करायला हवी होती, पण माझा नवरा माझ्यासोबत नाही, दरवेळेला त्याला मीटिंग येते आणि तो मला सोडून निघून जातो, मला फार वाईट वाटतं. कल्पना म्हणते अगं तुमच्या दोघांच्या करिअरसाठीच तो पैसे कमवत आहे, तू काय एवढा विचार करते आणि स्वतःचं मन एवढं उदास करून घेऊ नको, नेहमी आनंदी राहायचं असतं, दिवस गेल्यानंतर बाळाला पण आनंदी ठेवायचं असतं. आणि हाच विचार करून मग पुन्हा कल्पना तिचं मन भरकटण्यासाठी विचारू लागते तुम्ही बाळाचं नाव ठरवलं का गं? तर ती म्हणते मी तर माझी लिस्ट बनवली पण सचिनकडे अजून काय वेळ नाही. कल्पना म्हणते जाऊ दे, आपण घरात सगळेजण मिळून 5-5 नावं काढूया, त्यातनं 1-2 नावं सिलेक्ट करून ठेवूया, जे आवडेल ते ठेवू. इथे सचिनचं लक्ष नसतं. सचिन हा त्याच्या मैत्रिणीला म्हणजे साक्षीला भेटायला आलेला असतो आणि इकडे नागराजने मात्र महिपतला चांगलेच डिवचलेलं असतं. तुला कित्येक दिवस झाले, महिना होत आला, तू आंघोळ केलेली नाही, तू कधी एवढा संकटात सापडलाही नव्हता, पहिल्यांदाच असं घडलंय ना. एक तर जेलमधल्या कैद्याला थोडंसं आंघोळ करायला, जेवण करायला तरी वेळ देतात, तुला तर तेवढाही वेळ नाही रे. महिपत म्हणतो घे तू काय करायचं करून घे, पण ज्या वेळेला मी इथून सुटेल त्यावेळेला मी तुझी अशी हालत करेल ना. नागराज म्हणतो तू इथनं सुटणारच कसा, मी ना तुझीच माणसं तुझ्या मागे लावलेली आहे. मी त्या माणसांना सांगितलं आहे, नागराज सेटने सांगितलं इथे लक्ष ठेवायचं, इथून कोणी बाहेर पडताना दिसलं का डायरेक्ट गोळ्या झाडायच्या. तू इथून बाहेर गेलास की लगेच तुझ्या गोळी झाडली जाईल आणि तुझ्याजवळ ज्या वेळेला ती माणसं येऊन पाहतील तेव्हा त्यांना कळेल अरे आपण तर महिपत शेटलाच मारून टाकले. कसं वाटलं तुला माझा प्लॅन? तुझ्यासोबत राहून राहूनच मी शिकलोय. अशी आता इथे दोघांमध्ये चर्चा असते. इथे पाणी पिता पिता अस्मिताचे लक्ष समोरच्या गाडीकडे जातं आणि त्या गाडीजवळ सचिन एका बाईसोबत हातात हात घेऊन गप्पा मारताना तिला दिसू लागतो आणि ती आईला सांगू लागते कल्पनाला की हे बघ सचिन. सचिनकडे मग ती टकलावून पाहते, हो हा तर सचिनच आहे. त्या बाईच्या एकदम गळ्यात पडून हातात हात धरून तो तिच्याशी बोलत असतो. बोलता बोलता तो तिच्या केसातनं हात फिरवून तिच्या गालावरती किस करतो आणि तिला बाय करू लागतो. हे सगळं दृश्य पाहिल्यानंतर कल्पनाला तर कुणाला सांगावा काय करावा, अगदी जमीन फाटावी आणि आपण त्याच्यात जावं असं वाटू लागतं. इथे सचिन त्याच्या मैत्रिणीला सी ऑफ करत असतानाच अस्मिता खूप जोरजोरात रडू लागते. तिला गरगरल्यासारखं होऊ लागतं. लगेचच कल्पना तिला थांबवून म्हणत असते की तू इथे गाडीत बसतेस का, जास्त विचार करू नको, बस बस. ती त्याच्याकडे पाहत असते आणि तू असं कसं केलं म्हणून जाब विचारते. सचिन आता घाबरतो, तिच्याशी बोलण्यासाठी तो तिच्याकडे धावत पळू लागतो. तर कल्पना ही सचिनकडे रागारागाने मोठी मोठी डोळे करत पाहत विश्वासघात कसा कोणी व्यक्ती करू शकतो हे तर सचिनकडनं शिकावा असं म्हणू लागते. आणि गाडीमध्ये मग तिच्यासोबत बसून ती गाडी ड्रायव्हरला म्हणते की चल काढ. सचिन त्यांच्या गाडीच्या मागे धावू लागतो, माझं ऐकून तर घ्या, मी काय सांगतोय ऐकून तर घ्या. पण त्या दोघी काहीही न ऐकता काहीही न जुमानता तिथून निघून गेलेले असतात. सचिनला प्रश्न पडला आता यांची मनधरणी करावी तर करावी कशी, इथे अस्मिताला कसं सांभाळावं हे कल्पनाला सुचेना. कल्पनाला मग इथे फोन करून अर्जुनला सांगू लागते की अस्मिताला धाप लागली आहे, तिची तब्येत बिघडली आहे, आम्ही दोघी मार्केटमध्ये आलो होतो पण आता घरी चाललो आहे, तर सायलीला घेऊन तूही लवकरात लवकर घरी ये. इथे अर्जुन विचारत असतो नक्की झाले तरी काय मम्मा तुम्हाला सांग. पण त्याची मम्मा म्हणते मी आत्ता काही सांगू शकणार नाही, घरी आल्यानंतर तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगते, आत्ता मी सांगते ना फक्त घरी या, मी पण घरी पोचतच आहे. असं म्हटल्या म्हटल्या अर्जुन लगेचच मी येतो, काळजी करू नका, तू अस्मिताईची काळजी घे असं म्हणू लागतो. आणि घरात मग इथे सगळेजण विचारू लागतात, रविराज प्रतिमा काय घडले, येऊ का आम्ही पण तुझ्यासोबत, काही काळजीचं कारण आहे का? अर्जुन म्हणतो काही वाटलं तर आम्ही तुम्हाला कॉल करून बोलवतो, आत्ता आम्हाला घरी बोलवलं आहे तर आम्ही घरी जातो. सुमनला सांगून सायली निघालेली असते की तुम्ही पुन्हा कधीही एकटं बाहेर जायचं नाही आणि मग ती अस्मितासाठी घरी पळत निघालेली असते.
इकडे मात्र अस्मिताला धाप लागते, श्वास घ्यायला गुदमरतोय, मोठमोठ्याने ती जोरजोरात रडू लागते आणि तिच्या मागे मागे सचिनही पोचलेला असतो. सचिन तिला म्हणू लागतो, बेब्स मी ऐक ना काय सांगतो मी, माझं बोलणं ऐकून घे, मी तुला फसवलेलं नाही, ती माझी क्लायंट होती. पण इथे अस्मिता त्याला हात करते आणि इथेच जे काय बोलतो तू इथेच थांबव, माझा जीव खरं तर इतका संतापलेला आहे, मला आत्ताच्या आत्ता जीव सोडावा की काय असं वाटू लागलं आहे. अस्मिता बोलत असताना कल्पना शांत राहा तिला म्हणते आणि स्वतःच इतकी फाडफाड बोलू लागते. तिथे प्रताप येतो, काय झालं एवढं जोरजोरात का बोलतेस तू असं प्रश्न विचारतो. तर ती म्हणते विचारा तुमच्या जावयाला. जावई मान खाली घालून उभा असतो. अस्मिता घडलेली सगळी हकीकत तिच्या बाबाला सांगते. हे ऐकल्यानंतर त्याला ते इतका मोठा शॉक बसतो, सचिन तू असं कसं करू शकतोस, आम्ही तर आमच्या मुलीचा हात तुझ्या हातात किती विश्वासाने दिला होता आणि तू एवढा मोठा विश्वासघात केलास. कल्पना तर म्हणते तू तर व्याभिचारी निघालास रे, मला तर सांगवतही नाही तू तिथे नक्की काय काय करत होता, भर रस्त्यात त्या मुलीसोबत मला सांगताना किळस येते रे, असं म्हणत ती तोंड फिरवते. तितक्यात अर्जुन आणि सायलीही घरात येते. सगळ्यांचे चेहरे उतरलेले नर्वस दिसतात. मग सायली विचारू लागते अस्मिताला, ताई तुम्हाला काय झालं, एवढी धाप लागली, काय घडलं? तर अस्मिता तिथे काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नसते, ती फक्त रडत असते आणि मान खाली घालून बसलेली असते. तर कल्पना म्हणते तिच्याशी काय बोलते, ह्या व्याभिचाऱ्याशी तर बोल, हाच आहे तो खरा व्याभिचारी. असं म्हटल्यानंतर कल्पना सायली म्हणते असं का म्हणताय आई तुम्ही? तर ती म्हणते हो हो, आता तर मी बोलतानाही लाज सोडणार आहे, यांनी तर भर रस्त्यात लाज सोडली होती, हा त्या भर रस्त्यात एका मुलीच्या गळ्यात पडत होता, तिच्या गालांवर पप्प्या घेत होता, हे पाहून तर मला असं वाटत होतं मी इथेच जीव द्यावा का काय, पण हा व्याभिचारी बघ इथे कसा तोंड वर करून आलाय, मी काही केलं नाही सांगायला. तर तो सांगू लागतो माझं ऐकून तर घ्या, ती फक्त माझी क्लायंट होती. इथे कल्पना त्याला एक शब्दही बोलून द्यायला तयार नाही, इथून पुढे माझ्या मुलीच्या आसपासही तू भरकटायचं नाही. अस्मिता तर म्हणते मी शॉपिंगला गेले तेव्हा माझी किती मोठी मोठी स्वप्न होती, पण माझ्या आता स्वप्नांचं राख रांगोळी झाली, माझ्या आणि माझ्या बाळाच्या भविष्याचं काहीच झालं राहिलं नाही, फक्त अंधार दाटला आहे रे. त्याच्याजवळ जाऊन ती म्हणते माझ्याकडे पहा, माझ्यात काय कमी होती रे, मी कुठे कमी पडले, तुझ्या करिअरसाठी मी इथे त्याग केला, इथे इंडियात राहिली, तुला कॅनडाला पाठवलं, तुझं भविष्य घडावं म्हणून ना मी एवढा त्याग केला, एवढं प्रेम केलं आणि त्याच्या बदल्यात तू मला दिलंस तर दिलंस काय, हे असं तू त्या गर्लफ्रेंडसोबत चुम्माचाटी करत होता आणि हे सगळं मी आणि माझ्या पोटातलं बाळ पाहत होतं. असं म्हटल्या म्हटल्या इथे आता अर्जुन इतका संतापलेला असतो, त्याला एक शब्दही तो बोलू देत नाही, साडकन त्याच्या कान खाली वाजवतो आणि मग तो म्हणू लागतो की हे सगळं मला काही दिवसांपूर्वी कळलं होतं, पण त्याने माझ्याकडे एक संधी मागितली म्हणून मी त्याला एक संधी दिली, त्या संधीतही त्याने असं वागावं हे कळल्यानंतर कल्पनाही म्हणू लागते, अर्जुन तुला एवढं मोठं सत्य कळलं होतं तरीही तू गप्प का राहिलास, हे सत्य आम्हाला सगळ्यांना का सांगितलं नाही? तर तो त्याला मारायला त्याची कॉलर पकडतो. आजीचा पाठीमागून आवाज येतो. आता आजीची एंट्री झालेली आहे. आजी या सगळ्यावर काय निर्णय घेते हे सगळं पाहण्यासाठी आपण उद्या पुन्हा भेटूया. चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचेल. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.